आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचे कॉल रेकॉर्डिंग ज्येष्ठ समाजसेवकाच्या निष्ठेप्रती व्यक्त केली दिलगिरी डिक्सळ आश्रमशाळेतील मुख्याध्यापक तुकाराम भुसनर सर यांच्या सेवानिवृत्त व गुणगौरव सत्कार समारंभात बोलत असताना डॉक्टर निकिता देशमुख यांनी भाई आमदार गणपतराव देशमुख यांनी केलेल्या कामांना उजाळा देत आबासाहेबांनी आमदार असताना अनेक निष्ठावंत खंदे समर्थक तयार केले आबासाहेबांनी घालून दिलेली तत्वनिष्ठा आणि प्रामाणिकपणा डोळ्यासमोर ठेवून आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना विधानसभेत पाठवण्याचं कार्य कोणतीही अपेक्षा न ठेवता यात शिलेदारांनी केलंय म्हणत आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचं कॉल रेकॉर्डिंग समोर आणलं त्यामध्ये काय म्हणतात आमदार दा डॉक्टर बाबासाहेब देशमुख पहा विविध पदावर कार्यरत असणाऱ्या गुन्हे विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा संपन्न होत आहे त्याचा मला मनस्वी आनंद होत आहे तुकाराम पोचन सरांनी स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख साहेब बाबासाहेबांच्या विचारावर आज उपवर आपल्या आयुष्याची वाटचाल केली बाबासाहेबांच्या पुढाकाराने सांगली व सोलापूर जिल्ह्यातील सरहद्दीवरील डिक्सळ गावासाठी आश्रमशाळेची मान्यता मिळावली आबासाहेबांच्या आशीर्वादाने तुकाराम भुसनर सरांनी आश्रमशाळेचा जिल्ह्यात नाव दोखी मिळवला त्यांनी एकतीस वर्षाच्या काळात शैक्षणिक क्षेत्रात अनेक विद्यार्थी गुणवान घडवून शाळेची मान व पर्यायाने गावची शान वाढवली त्याचबरोबर गावातील व आसपासच्या ता तालुक्यातील व खेड्यातील ऊसतोडी साठी जाणाऱ्या मुलांना शाळेचा आश्रय देऊन त्यांचा आधार आधार करण्याचे काम केले आबासाहेबांच्या राजकारणाला तर पण घराने साथ देऊन डिक्सळ गाव व आसपासच्या गावात शेकापचा पालेकिल्ला किल्ला अबाधित ठेवण्यासाठी प्रचंड कष्ट घेतले यामुळे त्यांची खरेदी विक्री संघावर तीन वेळा दे संचालक म्हणून व सध्या व्हाईस चेअरमन म्हणून अत्यंत प्रामाणिक व निष्ठेने काम करत आहेत तुकाराम भुसनर सर व त्यांच्या पत्नी सौभाग्यवती नीलाबाई भुसनर या दोघांनीही गावचे सरपंच पद भूषवले व गावातील गोरगरीब गो गोरगरीब जनतेला न्याय देण्याचे काम केले आहे सरांचे पुढील आयुष्य सुखी समाधानी व निरोगी राहो त्यांच्या हातून असे सामाजिक कार्य घडत राहो अशी पांडुरंगाला प्रार्थना करतो वास्तविक पाहता एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता येत नाही याची मनोमन खंत आहे परंतु शेतकरी कामगार पक्षाचा एकटाच आमदार असल्या कारणाने शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनाला माझे जाणे आवश्यक असल्याने मला या कार्यक्रमाला उपस्थित राहता आले नाही त्याबद्दल संयोजकाचे व सर्व उपस्थित आमच्या परिवारावर प्रेम करणाऱ्या जनतेची मी क्षमा मागतो पुन्हा एकदा सरांच्या व कुणी जनांच्या या कार्यक्रमास मा मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र